राधेने सांगितलं. राधा काय म्हणते? ही जोड नात्याची होती बालपणाची, ही जोड नात्याची होती बालपणाची, दही दूध चोरून खातो येऊनी घरा, दही दूध चोरून खातो येऊनी घरा. मोहना, मोहना, ये ना तू वृंदावना, मोहना, ये ना तू वृंदावना, मोहना, ये ना तू वृंदावना. म्हणून सांगायचं राधेला. या गवळ्याच्या राधेला पाहिलं या का, या गवळ्याच्या राधेला खरंच पाहिलं या का, गवळ्याच्या राधेला खरंच पाहिलं या का, या गवळ्याच्या राधेला खरंच पाहिलं या का. गुलाबी साडी घालून आली लाली लाल, गुलाबी साडी घालून आली लाली लाल, गुलाबी साडी घालून आली लाली लाल, पाहुणी हसली बघा भोळा नंदलाल. गुलाबी साडी घालून आली लाली लाल, पाहुणी हसली बघा भोळा नंदलाल. गुलाबी साडी घालून आली लाली लाल, पाहुणी हसली बघा भोळा नंदलाल.
राधेला पायी पाहिलं या का,
गवळ्याच्या राधेला पाहिलं या का,
गुलाबी साडी घालून आली लाली लाल, गुलाबी साडी घालून आली लाली लाल, गालामध्ये हसली बघा भोळा नंदलाल. गुलाबी साडी घालून आली लाली लाल,
पाहुणी हसली बघा भोळा नंदलाल.
गुलाबी साडी घालून आली लाली लाल, पाहुणी हसली बघा भोळा नंदलाल.
गवळ्याच्या राधेला पाहिलं या का, गवळ्याच्या राधेला पाहिलं या का.
या गवळ्याच्या राधेला खरंच पाहिलं या काल, गवळ्याच्या राधेला पाहिलं या काल. खरं सांगायचं मंडळी, मी या राधेला निवडलं बरं का, पण ती गोदा मला तर वाटते. ए राधे, तुझं का माझ्यावर प्रेम आहे का नाही? किती वेळेस आले तेव्हापासून या राधेकडे चालू बर का, पण या राधेला तर काहीच वाटना. आणि ती उठली बघा. अगं राधे, माझं तर प्रेम हिच्यावरच आहे बर का, कारण मला हीच लय आवडली आले तेव्हापासून, म्हणून मी आल्या आल्या आधी हिलाच पकडलं. म्हणून सांगायचं, गवळ्याच्या राधेला पाहिलं या काल, गवळ्याच्या राधेला पाहिलं या काल, या गवळ्याच्या राधेला खरंच पाहिलं या काल, गवळ्याच्या राधेला पाहिलं या काल, गुलाबी साडी घालून आली लाल लाल, गुलाबी साडी घालून आली लाल लाल, गुलाबी साडी घालून आली लाल लाल, पाहुणी हसली बघा भोळा नंदलाल. ये गुलाबी साडी घालून आली लाल लाल, पाहुणी हसली बघा भोळा नंदलाल, गुलाबी साडी घालून आली लाल लाल, पाहुणी हसली बघा भोळा नंदलाल.
गवळ्याच्या राधेला पाहिलं या काल, गवळ्याच्या राधेला पाहिलं या काल,
असं
गुलाबी साडी घालून आली लाल लाल, पाहुणे हसली बघा भोळा नंदलाल. गुलाबी साडी घालून आली लाल लाल,
भोळा नंदलाल, गुलाबी साडी घालून आली लाल लाल, पाहुणे हसली बघा भोळा नंदलाल. ये राधे. सगुण गुणाचा मी नंदाचा ग पोर, सगुणा गुणाचा मी नंदाचा ग पोर. ए राधे, सगुणा गुणाचा मी नंदाचा ग पोर, सजुनी आली बघा गवळ्याची ही नार.
सजुनी आली बघा गवळ्याची ही नार, सजुनी आली बघा गवळ्याची ही नार.
सगुणा गुणाचा मी नंदाचा ग पोर, सगुणा गुणाचा मी नंदाचा ग पोर, सजुनी आली बघा गवळ्याची ही नार.
सजुनी आली बघा गवळ्याची ही नार, सजुनी आली बघा गवळ्याची ही नार.
अशीच स्वप्नात आली माझ्या काल, अशीच स्वप्नात आली माझ्या काल, अशीच स्वप्नात खरंच आली माझ्या काल, अशीच स्वप्नात खरंच आली माझ्या काल. गुलाबी साडी घालून आली लाली लाल, ए राधे, गुलाबी साडी घालून आली लाली लाल, गुलाबी साडी घालून आली लाली लाल, पाहुणी हसली बघा भोळा नंदलाल. ये गुलाबी साडी घालून आली लाली लाल, पाहुणी हसली बघा भोळा नंदलाल. गुलाबी साडी घालून आली लाली लाल, पाहुणी हसली बघा भोळा नंदलाल.
गवळ्याच्या राधेला पाहिलं या काल, गवळ्याच्या राधेला पाहिलं या काल.
शाबास.
गुलाबी साडी घालून आली लाली लाल, पाहुणे हसली बघा भोळा नंदलाल. गुलाबी साडी घालून आली लाली लाल, पाहुणे हसली बघा भोळा नंदलाल. गुलाबी साडी घालून आली लाली लाल, पाहुणे हसली बघा भोळा नंदलाल.
चर्चा राधिका ग तुझ्या या प्रेमाची, चर्चा राधिका ग, चर्चा राधिका ग तुझ्या माझ्या या प्रेमाची, गाजली ग गोकुळी आपल्या या गुणाची.
गाजली गोकुळनगरी आपल्या या गुणाची, गाजली गोकुळनगरी आपल्या या गुणाची.
चर्चा राधिका ग तुझ्या या प्रेमाची, चर्चा राधिका तुझ्या माझ्या या प्रेमाची, गाजली गोकुळी ग तुझ्या या गुणाची.
गाजली गोकुळ नगरी तुझ्या या गुणाची, गाजली गोकुळ नगरी तुझ्या या गुणाची.
तुझ्या विना जीवाचे झाले माझे हाल, तुझ्या विना जीवाचे झाले माझे हाल. ए राधे, अगं तुझ्या विना जीवाचे खरंच झाले माझे हाल, तुझ्या विना जीवाचे झाले माझे हाल. गुलाबी साडी घालून आली लाल लाल, गुलाबी साडी घालून आली लाल लाल, पाहुणी हसली बघा भोळा नंदलाल. ये गुलाबी साडी घालून आली लाल लाल, पाहुणी हसली बघा भोळा नंदलाल. गुलाबी साडी घालून आली लाल लाल, पाहुणी हसली बघा भोळा नंदलाल.
गवळण राधेला पाहिलं आता, गवळण राधेला पाहिलं आता, गुलाबी साडी घालून आली लाल लाल, पाहुणे हसली बघा भोळा नंदलाल. गुलाबी साडी घालून आली लाल लाल,
भोळा नंदलाल. गुलाबी साडी घालून आली लाल लाल, पाहुणी हसली बघा भोळा नंदलाल. एका जनार्दनी नंदाचा नंदना, एका जनार्दनी नंदाचा नंदना, एका जनार्दनी नंदाचा नंदना. बघती या टुकू मुकू गवळ्याची गवळण.
बघतिया टुकू मुकू गवळ्याची गवळण, बघतिया टुकू मुकू गवळ्याची गवळण.
एका जनार्दनी नंदाचा नंदना, एका जनार्दनी नंदाचा नंदना, बघती या टुकू मुकू गवळ्याची गवळण.
बघतिया टुकू मुकू गवळ्याची गवळण, बघतिया टुकू मुकू गवळ्याची गवळण.
रंगान भरवीन गोर तुझे गाल, रंगान भरवीन गोर तुझे गाल, रंगान भरवीन खरंच गोर तुझे गाल, रंगान भरवीन गोर तुझे गाल. गुलाबी साडी घालून आली लाल लाल, गुलाबी साडी घालून आली लाली लाल, गुलाबी साडी घालून आली लाली लाल, पाहुणी हसली बघा भोळा नंदलाल. ये गुलाबी साडी घालून आली लाली लाल, पाहुणी हसली बघा भोळा नंदलाल. गुलाबी साडी घालून आली लाली लाल, पाहुणी हसली बघा भोळा नंदलाल.
गुलाबी साडी घालून आली लाली लाल, पाहुणी हसली बघा भोळा नंदलाल. गुलाबी साडी घालून आली लाली लाल, पाहुणी हसली बघा भोळा नंदलाल.
ए राधे! असो. या गवळ्याच्या राधेला खरंच पाहिलं या का? गवळ्याच्या राधेला खरंच पाहिलं या का? गुलाबी साडी घालून आली लाली लाल, गुलाबी साडी घालून आली लाली लाल, पाहुणी हसली बघा भोळा नंदलाल. ये गुलाबी साडी घालून आली लाली लाल, पाहुणी हसली बघा भोळा नंदलाल. गुलाबी साडी घालून आली लाली लाल, पाहुणी हसली बघा भोळा नंदलाल.
गुलाबी साडी घालून आली लाली लाल, पाहुणी हसली बघा भोळा नंदलाल.
गुलाबी साडी घालून आली लाली लाल, पाहुणी हसली बघा भोळा नंदलाल. गुलाबी साडी घालून आली लाली लाल, पाहुणी हसली बघा भोळा. गुलाबी साडी घालून आली लाली लाल, पाहुणी हसली बघा भोळा नंदलाल.